हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली नमस्कार. तर चला स्वयंपाक चालू आहे माझा आणि एवढी थंडी पडली, एवढी थंडी पडली, सहा साडेपाच वाजले की थंडीला सुरुवात होती. तर आज मी करणार आहे मटकीची भाजी, वाटाणा आणि मटकीची मिक्स भाजी करणार आहे. तर चला आता चहा झाला आमचा, मस्तपैकी चहा दोन वेळा झाला, एकदा सोडून दिसलं का. आणि मी तर असं बसायला पोतं घेते, कारण का ना इतकी फरशी गार पडती ना की बसच, त्याच्यामुळं पोतं घेतलं ना असं गरम लागतं पायांना, बरं वाटतं. आणि खरंच बरं का, जुनं ते सोनं असतं, कुठलीही गोष्ट असू द्या ती, जुनं ते सोनं असतं. पूर्वी बघा लोक असं पोत्यावरनं झोपायची, पुन्हा म्हणजे पहिलं पोत्यावरनं झोपायची, सगळं म्हणजे धान्य पोत्यात असायचं, सगळं काही पोत्यात असायचं. त्याच्यामुळं जुनं ते सोनंच असतं आणि तेच फिरून फिरून परत येतं. पण आता कसं झालं आहे माहिती आहे का, पहिले पेंडीचे हे जे पोते यायचे, आता पेंडीला पण पोते नाहीत, पेंडीला पण तसले ठिके आलेत, एरियाचे ठिके असतात तसले, त्याच्यामुळं आता पोते जास्त नाहीतच. तर आमच्यात पण पहिले भरपूर पोते असायचे. आता हे पोतं आम्ही विकत आणले, दहा रुपयाला पोतं मिळतं छोटंसं. आणि घेते मी पाय पुसाय काय ते ह्याला बसायला, कारण का इतकी फरशी गार पडते, असं मस्तपैकी घेऊन बसायचं म्हणजे खालून अशी पोते <coughs> पायाला अजिबात गार लागत नाही आणि फरशी पण गार पडलेली जाणवत नाही, पायाला पण बरं वाटतं. तर तुम्ही पण असं थंडीची काळजी घेत जा, कोणी नावं ठेवली तरी चालेल, ठेवा नावं म्हणायचं. आता बरेच कोण कोण म्हणायला व्हिडिओमध्ये की पोतं असतं का गॅसपाशी, आम्ही घेतो, कारण का तेवढीच थंडी कमी वाजते, खूप चांगली लागते. चला करते मटकीची भाजी, भाकरी आणि भात करायचा. पण थंडीमध्ये कोण कोण चहा पितो दोन तीन वेळा नक्की कमेंट करून सांगा. मी तर पिते, मला जास्त चहा आवडत नाही तरी पण मी पिते. तर वाटाणा खाते मी, मला वाटाणा खूप आवडतो. विराज आमचा कालवा करतोय. उद्या आहे मुलांचं गॅदरिंग सदाशिवनगरला, त्यांची चालली तयारी. तर आमच्या विराजचा कालवा कसा असतो बघितला का, तर कसे कपडे फेकले ती तिकडं, चालला मोबाईल घेऊन. तिथं शेंगा ठेवल्यात निवडायच्या पावटीच्या, ती शेंगा <coughs> निवडून ठेवायच्यात. <coughs> आणि खोकला काही कमी नाही माझा, तर प्लीज कोणाला माहीत असेल तर खोकल्याचं औषध घरगुती नक्की सांगा, कारण का मेडिकलमधलं औषध माझं पिऊन झालं आहे, सरकारी दवाखान्यातलं पिऊन झाले, तर नक्की कमेंट करून सांगा. काढा पण पेली.
अजून काय नवीन असलं तर सांगा नक्की. चला, व्हिडिओला इथंच एंड करते. थंडीची सर्वांनी काळजी घ्या, कारण का सर्दी खोकल्याची भरपूर साथ आहे आणि भरपूर सर्दी खोकला इकडं पण. त्यामुळं सर्वांनी काळजी घ्या. स्वेटर घाला, कान बांधा, कारण का काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. थंडी असली तरी बाहेर काम करावंच लागतं. घ्या काळजी सर्वांनी. बाय सर्वांना.